देशव्यापी आंदोलन या ठिकाणी सुरू आहे रात्री मला शांतिरत्न भंथेजींचा फोन आला की तुम्ही आलं पाहिजे आणि तुमची पॅन्थर डारकाळी आझाद मैदानावरती डार फोडली पाहिजे पण पॅन्थर डारकाळी फोडायला उभा राहिलून टाईमच झाला आमचे रमेशजी म्हणले यांना बोलायचं बोलायचं स्वतःच वीस मिनिट बोलून गेले आता हे राजकारण पहिल्यांदा शिकायला भेटते ना आले आले ना ला ला नाही तर आल्या आल्या मातेकर साहेबासारखं बोलून मोकळा झाला असतो मुंबई आपलीच आहे पण ठीक आहे वेळेला आतापर्यंत कोणताच माईचा लाल आम्हाला रोखू शकलेला नाही हे आंदोलन या ठिकाणी चालू राहणार आहे मित्रांनो मुद्द्याचं आंदोलन आणि मुद्द्याचा विषय खूप महत्वाचा आणि अचानकपणे या देशामध्ये या नव्या पिढीला एक मुद्दा समजला की आमचा बौद्ध महाविहार याच्या आतमध्ये पाच ब्राह्मण बसलेले हा लढा एकोणीशे एकोणपन्नासच्या काळामध्ये तीव्र झाला पंडित नेहरूंवरती मोठा दबाव आला आणि त्या दबावातून त्या ठिकाणी चार आपले आणि पाच त्यांचे असा असणारा एक कायदा बनवण्यात आला हा मुद्दा खूप मोठा नाही तर कायद्यामध्ये बदल करण्याचा प्रश्न आहे आणि या कायद्यामध्ये बदल करायचा असेल तर जन आंदोलनाशिवाय पर्याय नाही आणि जन आंदोलन जर उभा करायचं असेल तर या देशातल्या सर्व बहुतांनी जगातल्या सर्व बहुतांनी एकत्र येऊन एक, एक मोठा लढा दिल्याशिवाय आज पर्याय नाही म्हणून हे आझाद मैदानाचं आंदोलन महत्वाचं आहे आम्ही बघतो बांगलादेशला हिंदू खत्रेमध्ये आणि त्याची दखली राज्य सरकार या ठिकाणी घेत असत या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या नितेश राणेच्या आंदोलनामध्ये सहभागी असतात कारण बांगलादेशमध्ये हिंदू धोक्यात असतो पण आज आमच्या बौद्ध समाजाचा अस्मितेचा आणि अस्तित्वाचा प्रश्न निर्माण फक्त तुम्हाला आमच्या हक्काचा जो आमचा देणगी आमचा जो निधी आहे तो तुमच्या पोटात घालायचा था आहे म्हणून तुम्हाला बोद्ध काय आपायचंय दुसरं तिसरं काही नाहीये आमच्या पैशावरती यांना उभा राहायचं त्या ठिकाणी विटंबना करायची बोधांच्या मूर्त्यांना रामाची मूर्ती म्हणायचं अरे कशासाठी करताय आम्हाला स्वातंत्र्याच्या आधीच संविधानाच्या आधी आम्हाला त्या ठिकाणी तिरुपती ची ट्रस्ट आम्ही मान्य केली पंढरपूरची ट्रस्ट आम्ही मान्य केली कारण बाबासाहेबांनी संविधानाच्या कायद्यामध्ये धर्मादायाची आयुक्ताची नियुक्ती केली आम्ही मान्य केलं ना नरेंद्र मोदी या देशाच्या पंतप्रधाना मग नरेंद्र मोदी या देशातला बौद्ध एकत्र झालाय एकोणीसशे एकोणपन्नास चा आठवलाच पाहिजे ही आपणारी आमची मागणी आणि भूमिका <स्थाँगा> त्यासाठी एकत्र लढावं लागेल अरे काय अवस्था आज पंधरा दिवस झालं पंच्याहत्तर वर्ष पंच्याण्णव वर्ष ऐंशी वर्षाचे वयस्कर भंतेची आंदोलन करतायत निरागा चेहरे त्यांच्या त्या व्हिडिओ मध्ये दिसतोय आणि आमचा बोट गाय आमच्या ताब्यात द्या हे पाच हिंदू कोण त्यांना बाजूला करा हा ताबा आम्हाला द्या म्हणून आंदोलन करतायत अरे इतरांच्या आंदोलनाला किती महत्व आहे एक मंत्री मांडीव बसतोय दुसरा मंत्री खांद्याव बसतोय आणि आज आमच्या आंदोलनाला विचारायला कोणी येत नाही पंधरा दिवस यांना त्याग करावा लागतोय आणि त्या चिरकूट तिथल्या नितीश तू काय त्याच नितीश कुमार मुख्यमंत्री लक्ष देत नाही पण आज या राज्य सरकारच्या माध्यमातून मुंबईच्या आंदोलनाची दखल घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ बिहारला पत्र पाठवावं की जर का महाराष्ट्रातला प्रकार तर मग मात्र गयाकडे कूच करण्यापासून कोणताच माईचा लाल आम्हाला शकत नाही हा इशारा सुद्धा या राज्य सरकारने दिला पाहिजे बिहार उत्तर प्रदेश चालू राहील पण त्यांतर जर घुसला तर मग उपोषणाच्या पलीकडे जाऊन ताब्यात घ्यायला आम्हाला वेळ लागणार नाही हा इशारा सुद्धा आज या माध्यमातून परिस्थिती राज्यामध्ये दलित अन्याय अत्याचार सुरू आहेत विशालगडच अतिक्रमण काढण्यासाठी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री लीड करतात का तरी विकास विशालगडावरती मजिद आहे अमुक आहे ठमूक आहे ते काढायचं पण बाबा हो जर तुम्ही त्या गडावरचं अतिक्रमण काढतायत तर मग बुद्ध लेण्यातील महाराष्ट्रातल्या लेण्यावरती झालेल्या मंदिरांच अंध अतिक्रमण कधी काढणार आहेत हा प्रश्न सुद्धा आज आम्ही या माध्यमातून ज्ञानेंद्रीच्या लेणीवरती अतिक्रमण त्यामुळे कोले तिथला खासदार आहे त्या तिकीट बंद करा आम्ही पेटून उठलो खासदार तुझ्या घरचा असेल भोत लेणी आहे तिथं कसला असणार आहे हा इशारा दिला त्यावेळेस हो त्या ठिकाणी ती लेणी त्या ठिकाणी वाचायला लागली लेणी ठिकाणी दगड ले जातात आणि रातोरात अतिक्रमण केलं जात मतासाठी तुम्ही एका बाजूला भूमिका दुसरी घेता आणि एका बाजूला भूमिका तुम्ही दुसरी घेता हे आता आम्ही खपवून घेणार नाही मित्रांनो एकत्र या भेटून उठावं लागेल बंड करावं लागेल हसून केवळ आंदोलन करण्यात अर्थ नाही तुम्ही जर आज सागे झाले नाही तर बौद्धांच्या अस्तित्व धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही तर आज तुम्हाला सागे व्हावं लागेल कारण बौद्धांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे मी या ठिकाणी यासाठी आलो या बॅनरवर कोण आयोजक आहे कोणत्या नेत्याचा फोटो हे महत्वाचा नाही बाबासाहेबांनी दिलेला धम्म धोक्यात आहे हे महत्त्वाचं आहे म्हणून मी या ठिकाणी आलो पण हे आंदोलन चालवलं पाहिजे चालवा सोशल मीडिया चालवा तुम्ही चालवा दिशेने चला आणि कोणत्याही परिस्थितीत एकोणीसशे एकोणपन्नास त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे आणि सगळेची सगळे या ठिकाणी बौद्ध आमच्या त्या कमिटीवर असले पाहिजेत ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे माझ्यानंतर आंबेडकर साहेब बोलणार आहेत मी त्यांना वेळ देतो बोलणार होतो आणखी आणि म्हणून या आंदोलनाची दखल किती दुर्दैव आहे संसारे साहेब आहेत मनोज भाईंचा मुशीत वाढलेला कार्य कार्यकर्ता पण आज काय भंतिजी बसले शिष्टमंडळ घेऊन या तुमचं आंदोलन आहे तो तुमचा निर्णय भंतीजीला तुम्ही शिष्टमंडळ म्हणून तिकडं बोलत असाल याला मी मान्यता देत नाही त्यांनी तर यायला पाहिजे होत याच मैदानात जर इतर धर्मीय साधू कोणी बसले असते तर किती जण परत आले असते पण आज आमच्या भांतीजीच शिष्टमंडळ बनवावं लागतंय हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला नमूद करावं लागेल आणि म्हणून महाराष्ट्र महत्वाचं केंद्र आहे हो आंदोलन तिथं भांतीजीने सुरू केलंय पण त्या आंदोलनाला जर देशव्यापी ताकद द्यायची दे असेल महाराष्ट्रामध्ये उठाव झाल्याशिवाय पर्याय नाही तरच वाचणार अन्यथा बोधगया वाचणार नाही आणि म्हणून हे आयोजन ज्यांनी केलं त्यांना मी जय भीम करतो आणि आंदोलनाला ऑल इंडिया प्रांत सेनेच्या वतीने आणि बौद्ध बांधव म्हणून जाहीर पाठिंबा देतो या ठिकाणी मी आवाहन करतो महाराष्ट्राला की कोणत्याही पक्षाचा सगळं तुम्ही विसरून जा आणि या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आवाहन करून थांबतो जय भीम नमोभूत